ता बड्या मातीचा दंड ठोपटूनी पाय रोघूनी मळलो भा दंगलीत लढवैयांच्या पैलवान हा जातीचा काळी भेगुनी जाते ललकारे नभा काडू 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 सूरज दिनांक अकरा फेब्रुवारी चोवीस रविवारी दुपारी एक वाजता भव्य असं नमो कुस्ती महाकुंभ म्हणजे कुस्तीचा हा महाकुंभ जामनेरला या ठिकाणी आयोजित केलेला आहे मला वाटतं हा राज्यातील नाही तर भारतातील सर्वात मोठा कुस्तीचा दंगल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे देशभरातले पंजाब असेल हरियाणा असेल दिल्ली असेल जम्मू काश्मीर असेल सगळ्या राज्यातले जे मोठे पैलवान आहेत नामांकित पैलवान आहेत तिथले हिंद केसरी आहेत तिथले राज्य राज्यपातळीवरचे टॉपचे पैलवान आहेत अर्जुन अवार्ड विजेते आहेत हे सर्व मल्ल या ठिकाणी जामनेरला येणार आहेत मला वाटतं देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मल्ल एवढे मोठे मल्ल नामांकित मल्ल जमा होण्याची पहिलीच वेळ आहे आणि त्यांच्या कुस्त्यांची दंगल जामनेर ठेवू घातलेली आहे मला वाटतं कुस्तीगिरांसाठी तरुणांसाठी युवकांसाठी ही एक पर्वणीच आहे आम्ही म्हटलं की नाथ कुस्तीचा प्रण व्यसनमुक्तीचा तरुणांनी व्यायामाकडे आकर्षित व्हावं शरीरयष्टी चांगली बनावी पैलवान बनावं चांगलं खावं प्यावं आणि व्यसनापासून मुक्त व्हावं हा या मागचा हेतू या ठिकाणी आहे आणि म्हणून या ठिकाणी देशातील अतिशय नामांकित पैलवान या ठिकाणी आपले कलाकसर या ठिकाणी दाखवतील आपली कुस्ती या ठिकाणी दाखवतील आणि मला असं वाटतं की पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्त्याची दंगल आपण घो घातलेली दामनेरमध्ये आहे त्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा कुस्ती अतिशय दर्जेदार अतिशय नामांकित अशी त्या ठिकाणी होणार आहे आपल्याला कधीही बघायला मिळणार नाही अशा पद्धतीच्या इतक्या चांगल्या जोड आम्ही या ठिकाणी बांधलेल्या आहेत त्यामुळे अकरा तारखेला दुपारी एक वाजता या ठिकाणी कुस्त्याला सुरुवात होईल रात्री उशिरापर्यंत दहा वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत या कुस्ती या ठिकाणी चालणार आहेत आणि म्हणून पुन्हा मी सगळे कुस्ती शौकीन आहेत विशेष करून तरुण आहेत त्यांना मी आवाहन करेल की आपण निश्चित या ठिकाणी येऊन त्या कुस्त्या आपण बघाव्या नमस्कार मी आपल्या सर्वांचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख महाराष्ट्रातील तरुण पिढीला निर्वेसनी आणि बळकट करण्यासाठी मी येत आहे प्रसन मुक्तीचा घेऊन अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नमो कुस्ती महाकुंभ आदरणीय मंत्री गिरीश महाजन यांनी आयोजित केलेलं आहे आणि रोहित पटेल उर्फ लड्डू मस्ताजी यांनी मला आमंत्रित केलेलं आहे तर देशातील सर्वात मोठा महा मुकाबला होत आहे अकरा फेब्रुवारीला जामनेर मुक्कामी तर मी येतो आहे तुम्हीही नक्कीच पोचा आणि त्या मै शोभा वाढवा धन्यवाद